नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. एमएमआरडीए मार्फत आडवली ढोकळी रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू असून रस्त्याच्या कडेला कचरा, घाण पसरली होती. त्यामुळे स्थानिक नागरिकांना व शाळेतील मुलांना नाहक त्रास होत होता व आरोग्यात देखील प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे त्याची कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार करण्यात आली. त्याच अनुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्वरित त्याची दखल घेत शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांना व कल्याण डोंबिवली महानगरपालिका शहर अभियंता अनिता परदेशी व एमएमआरडीएचे संबंधित अधिकारी यांना त्वरित रस्त्याची पाहणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे व महापालिका शहर अभियंता श्रीमती अनिता परदेशी समवेत इतर संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी आज 6 ऑगस्ट रोजी पाहणी करून लवकरात लवकर रस्ता पूर्ण करण्याच्या व तसेच येथे पसरलेली घाण व इतर समस्येचे निवारण करण्यासाठी संबंधितांना योग्य ते सूचना दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत आडवली ढोकळी येथील शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.